महालक्ष्मी पूजनासाठी सर्वांना एकदा शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी महालक्ष्मीच्या स्तोत्राच्या शेवटच्या काही लाईन आपल्यासाठी घेत आहे, शेवटच्या काही ओळी आपल्यासाठी घेत आहे. जयं पराक्रमं युद्धे परमेश्वर्यमेवं च इत्युक्त्वा च महेन्द्र च सर्वे सुरगणैः सह प्रणमाम साधुनेत्रो मूर्धनां च एव पुनः पुनः ब्रह्मा च शङ्करः च एव शेषो धर्मः च केशवः। ययौ देवाः च सन्तुष्टाः स्वं स्वं स्थानां च देवी ययोरो हरेः क्रोडं द्रष्टा क्षीरोदशायिनः। ययो च यो स्वगृहं ब्रह्मोषाणि च दत्त्वा शुभाशिषं तो च देवेभ्यः प्रतिपूर्वकम्। इदं स्तोत्रं महापुण्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्न कुबेरतुल्यः स भवेत् राजराजेश्वरो महान्। सिद्धस्तोत्रं यदि पठेत सोऽपि कल्पतरुर्नरः पञ्चलक्षजपेनैव स्तोत्रसिद्धिर्वेणुनां। सिद्धस्तोत्रं यदि पठेनास्माकं सर्वसिद्धं भवतस्य। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिताः नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या ठिकाणी लक्ष्मीपूजन करताना, आपण लक्ष्मीची आराधना करताना हे संस्कृत स्तोत्र सर्वांनी म्हणावे आणि देवी महालक्ष्मीचा धनाचा वर्षाव आपल्या कुटुंबावर, आपल्या सर्व व्यक्तींवर त्या ठिकाणी आशीर्वादरूपी, कृपा आशीर्वादरूपी होणार आहे. धन्यवाद.